जव्हार नगर परिषद व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकारिणी व उत्सव समिती विद्यमान दरवर्षीप्रमाणे आंबेडकर चौक येथे अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल चार दिवसात विविध प्रकारचे महोत्सव व कार्यक्रम साजरे करण्यात आले. जव्हार परिसरातील व शहरातील तमाम भीम चाहत्यांनी व मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतलंय. दरवर्षी आमदार सुनील भुसारा वेळात वेळ काढून जव्हार येथे महामानवाचं दर्शन घेऊन थोडक्यात आपल्या भाषणातून संविधानाची माहिती जनतेसमोर मांडायचे. यावर्षी चाहते त्यांच्या आपुलकीनं वाट बघत होते, परंतु निवडणुकीचे वारे सुरू असल्या कारणानं राष्ट्रवादी शरद पवार गटाची जिम्मेदारी त्यांच्या खांद्यावर वाढल्या कारणानं आमदार येऊ शकले नाही. सायंकाळी चार वाजता दरवर्षीप्रमाणे भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. विजयस्तंभ ते राजे यशवंतराव मुकणे महाराजांच्या स्मारकाला वळसा घालून अंबिका चौक समोर मुकणे कॉलनी येथे चित्ररथाच्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. जव्हार नगर परिषदेनं मुख्याधिकारी मानिनी कांबळे मॅडम यांनी जास्तीत जास्त वेळ या कार्यक्रमाला देऊन चार दिवसाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केलाय. या भीमजयंतीच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जव्हारचे सुपुत्र कॅप्टन विनीत मुकणे, उपनगराध्यक्ष दिलीप तेंडुलकर, डॉक्टर रामदास मराड सर, पत्रकार चित्रांगण घोलप, अर्बन बँक संचालक प्रवीण मुकणे, अर्बन बँक संचालक रियाज मणियार, जिजाऊचे नेते गणेश राजपूत आदी मान्यवरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.